ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
साईश्रद्धा विविध कार्यकारी सेवा संस्था, सिद्धिविनायक ग्रुप आणि परशुराम महिला ग्रुप यांच्या संयुक्त विद्यमाने वांगणी येथील आदिवासी पाड्यातील लोकांना कपडे, धान्य, बिस्किट, वही, पेन, पेन्सिल, इतर शालेय वस्तू याचं वाटप केल्याचं संस्थापक अध्यक्ष कैलास सणस आणि कार्याध्यक्ष प्रवीण साळवी यांनी सांगितलंय. दरवर्षीप्रमाणे यंदाही हे समाजकार्य सुरू ठेवल्यानं संस्थेचं कौतुक होतंय. खजिनदार युवराज शेलार, संघटिका ज्योती उबाळे, तृप्ती चव्हाण, रुक्मिणी पांचाळ, शोभा पिठे, सदस्य मृणाली सनस, कार्यकारी संचालक संकेत सनस व कार्यकर्ते सिद्धिविनायक ग्रुपचे संदेश किर्लोस्कर, संतोष गावडे, हर्षद बिपिन, परशुराम ग्रुपच्या लता जोशी, प्रमिला जोशी, प्रकाशभाई, वांगणी गावचे रहिवासी उत्तम कडव, शिवसेना शहर प्रमुख खंडागळे व कार्यकर्ते आदी उपस्थित होते. समाजाचे आपण काहीतरी देणं लागतो या भावनेतून आम्ही दरवर्षी आदिवासी पाड्यात मदतीचा हात देत असतो. विकसित गाव व गावातील प्रत्येक मूल हे शिक्षित पाहिजे याकरिता आमचा हा प्रयत्न आहे, असं कैलास सनस यांनी यावेळी सांगितलंय. सोनल सावंत पवार, स्वानंद मीडिया, डोंबिवली.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.